गाजावाजा न करता वैभव खेडेकर यांचा अखेर भाजपमध्ये पक्षप्रवेश. वैभव खेडेकर यांचा दोनदा लांबणीवर पडलेला पक्षप्रवेश अखेर मंगळवारी झाला. वैभव खेडेकर यांनी भाजप पक्षात मुंबई येथे प्रदेश कार्यालयात प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत हा पक्षप्रवेश केला. मनसे पक्षातून बडतर्फ केल्यानंतर वैभव खेडेकर यांचा भाजपमध्ये पक्षप्रवेश होणार हे निश्चित झाले होते. या प्रवेशासाठी वैभव खेडेकर हे आपल्या हजारो कार्यकर्त्यांसह शेकडो गाड्यांचा ताफा घेऊन याआधी मुंबईत गेले होते. मात्र एकदा नव्हे दोनदा त्यांचा पक्षप्रवेश रखडला, पुढे ढकलण्यात आला. यामुळे थोडे संभ्रमाचे वातावरण देखील निर्माण झाले होते. मात्र अखेर या पक्षप्रवेशावर पडदा पडला आहे आणि फारसा गाजावाजा न करता वैभव खेडेकर यांचा अखेर भाजपमध्ये पक्षप्रवेश झाला आहे. या पक्षप्रवेशाचा फायदा भाजपला येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. भाजपकडून वैभव खेडेकरांना कोणत्या पदाची संधी मिळते याकडे सर्व खेडवासियांचं लक्ष लागून राहिलं आहे. या पक्षप्रवेशादरम्यान माजी आमदार विनय नातू, उत्तर रत्नागिरी जिल्हाध्यक्ष सतीश मोरे, केदार साठे तसंच अक्षय फाटक यांची प्रमुख उपस्थिती होती. ज्योती बिवलकर, dapoli वार्ता.